नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं खूप खूप आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, खूप दिवस झालेले आहे, एक एका ताईने मला वेट्स व्हॉट्सअपवरती सारखं मेसेज केलेला आहे, दोन तीन वेळा झालं की ताई खूप म्हणजे खूप मी सध्या प्रॉब्लेममध्ये आहे, अडचणी काही संपतच नाहीत, कर्ज खूप झालेलं आहे, त्याच्यासाठी सेवा सांगा किंवा काय करू हेही सांगा. कुठलाही काहीही व्यवसाय करायचा प्रयत्न करते त्याच्यात पण काही यश येत नाही, नेमकं करू तरी काय करू, असं त्या ताईंची मला कमेंट होती, म्हणजे आपलं सॉरी मेसेज होता. तर त्याच्यासाठी काहीतरी उपाय सांगा. तर उपाय तरी नाही सांगू शकत, पण काय काय सेवा करा करता येतील किंवा काय सेवा कराव्या तर हे मी नक्की सांगेन तुम्हाला. तर खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, खूप दिवस झालं त्यांचे मला मेसेज येत होते आणि मला रिप्लाय काही द्यायला जमत नव्हता. म्हटलं असं रिप्लाय देण्यापेक्षा एक छान असा व्हिडिओच करूया त्यांच्यासाठी, किंवा तुम्हा सगळ्यांचे असे काही बऱ्याच जणांचे असे प्रश्न असतात त्यांच्यासाठी. तर बघा, स्वामी सेवा त्या ताई इतक्या स्वामी सेवा करतात, गुरुचरित्राचं पारायण करतात, स्वामी चरित्राचं पारायण करतात, हे सगळं करूनसुद्धा तुमच्या अडचणी संपत नाही आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे की अडचणी संपत नाही आहेत, पारायणं खूप माझी करून झाली, सगळं झालेलं आहे, पण मला कुठल्याच गोष्टीत यश पण येत नाही आहे आणि कर्ज खूप होत चाललं आहे आणि ह्याच्यातनं मार्ग सापडत नाही आहे, नेमकं करावं काय. तर आता मी ताई पहिलं तर एक सांगेन, तुमची कुलदेवी कुलदैवत कोणते आहेत ते बघा आधी तुम्ही, तुम्हाला माहीत नसेल तर. आणि जर तुम्हाला माहिती असतील कुलदेवी कुलदैवत तर तुमचा कुलाचार राहिलेला असणार आहे शंभर टक्के. जर आपण इतर सगळ्या सेवा करत असून जर आपल्या कुलाचार आपण जर आपल्या कुला कुलदेवी कुल कुलदैवतांचा जर कुलाचार करत नसू तर तुम्ही कुठल्याही सेवा करा, तुम्हाला त्याच्यात कधीही यश येणार नाही. सर्वात अगोदर सर्वप्रथम आपल्याला आपल्याला कुलदेवीची सेवा असते, कुलदेवीच्या से कुलदेवी कुलदैवतांची सेवा नित्यनियमाने हे आपली झालीच पाहिजे आणि वर्षातनं एकदा दोनदा आपल्या कुलदेवीला आपल्याला जायलाच पाहिजे. तर हे हे जर तुमचं होत नसेल तर हे तुमचे प्रॉब्लेम जे आहेत ते वाढतच चाललेले असणार आहे, हे शंभर टक्के मी सांगते. आपल्याला कुठल्याही स्वामी केंद्रात गेलं तरी आपल्याला सर्वात अगोदर आपल्याला सांगतात की तुमचे कुलदैवत कुठले आहेत, तुमचा कुलाचार हे सगळं करा, त्यानंतर आपली स्वामी सेवा ही नित्य आपली चालूच ठेवा. तर तुमची स्वामी सेवा तुम्ही करत आहात, खूप चांगली गोष्ट आहे, ती करतच राहा, त्याच्याबद्दल काहीच नाही. तुम्ही पारायण करता ती सुद्धा खरं करतच राहा, पण त्याचबरोबर जर तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करत नसाल तर तुम्ही पहिली सेवा कुलदेवीची करायला चालू करा. आता तुमच्या तुमच्याकडं कुलदेवीची सर्वात अगोदर आता तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमसाठी थोडासा तोडगा सांगते मी, म्हणजे तुमचं हे कर्ज आणि हे जे हे सगळं हो व्हायला लागलेलं आहे त्याच्यासाठी. तर जो तुमचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होण्यासाठी मी तुम्हाला थोडक्यात थोडीशी सेवा सांगते, ती सेवा करायला चालू करा, तुम्हाला हळूहळू फरक पडेल. तर काय आपल्या मेन तर सर्वात अगोदर तुम्ही तुमची कुलदेवी असेल कोणतीही असेल देवघरासमोर बसा, तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करा. कुलदेवीला सांगा की आईसाहेब, जे माझं आत्तापर्यंत तुमचा कुलाचार किंवा तुमचं मा माझ्याच्याने काहीच करणं झालं नाही तर त्याच्यासाठी माफी मागा. नाक, आपलं नाक जे आहे ते तीन वेळा आपण हे करा आणि तीन वेळा नाक हे करून नाक घासून माफी मागा आपल्या देवीची, आईसाहेबांची. आणि त्यानंतर संकल्प करा की आजपासून तुमच्या सेवेमध्ये मला मी काहीच कमी करणार नाही, माझ्याच्यानं जशी जमेल तशी मी मोडकी तोडकी तुमची सेवा करेन, पण जे काही माझे प्रॉब्लेम आहेत ते सगळे सॉल्व्ह होऊ द्या आणि मला माझ्या प्रयत्नात मला भरपूर असं यश द्या, असं करा. आणि त्यानंतर हा संकल्प सोडा तुम्ही आणि देवीची सेवा करायला चालू करा. तुमच्या देवीची सेवा कुठली असेल तर मंगळवारी पौर्णिमेला, येत्या मंगळवारपासून तुम्ही ही सेवा चालू करा किंवा शुक्रवारपासून चालू करा किंवा पौर्णिमेपासून चालू करा, तर ही सेवा चालू करा. आणि त्या सेवेमध्ये तुमच्याकडे जर तुमच्या कुलदेवीचा टाक असेल तर टाक, नसेल तर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती, फोटो असेल तर अभिषेक घालता येणार नाही, पण मूर्ती आणि टाक असतील तर दर मंगळवारी, दर शुक्रवारी आणि पौर्णिमेला हे नित्यनेमाने तुम्हाला अभिषेक घालायचा आहे देवीवरती. पंचामृताने अभिषेक घालायचा, त्यानंतर हळदी कुंकवाच्या पाण्याने अभिषेक घालायचा आणि तुमच्या कुलदेवी ते म्हणजे तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण सतत करत राहायचं. ह्या तुमच्या पूर्ण जोपर्यंत अडीअडचणी संपत नाहीत तोपर्यंत तुम्ही तुमचे हे अभिषेक चालू ठेवा. एकावन्न अभिषेक, एकशे आठ अभिषेक असं तुम्ही तुमच्या कुलदेवीचे अभिषेक करायला चालू करा, कुलदैवत कुलदेवतेचे. बघा तुम्हाला शंभर टक्के फरक पडेल. आणि वर्षातनं आपल्याला आपल्या कुलदेवीला जायचं असतं, कुलाचार करायचा असतो, साडी चोळी तिला करायची असते. एक मिनटं. तर वर्षातनं एकदा आपल्या आपल्या कुलदेवीला जायचं आहे, तिथं कुलाचार करायचा आहे. साडी आपल्या कुलदेवीची नऊवारी साडी, सहावारी साडी, जी काय हिरवी साडी, चोळी, खण, नारळ सगळं घेऊन देवीची ओटी भरायची आहे. आणि आता तुम्ही हे जे संकल्पयुक्त अभिषेक करा, तुम्ही हे अभिषेक करायच्या अगोदर तुम्ही एकदा जाऊन या, दर्शन घेऊन या सहकुटुंब सहपरिवार, आणि तुमचे जे प्रॉब्लेम आहे ते देवीला सांगा. देवी आई तुमच्या ज्या सगळे प्रॉब्लेम आहेत त्यातनं तुम्हाला मार्ग दाखवतील. आणि त्यानंतर तुमचे अभिषेक ज्यावेळेस तुमचे संपतील, म्हणजे तुम्ही आता एकावन्न किंवा एकशे आठ असा अभिषेक करणार आहात, तर ते अभिषेक करून झाल्यानंतर परत एकदा देवी देवीला जावा. त्यानंतर देवीची अशीच ओटी वगैरे भरून सहकुटुंब सहपरिवार जाऊन दर्शन घेऊन या. पुरणपोळीचा नैवेद्य घरून करता येत असेल तर करून न्या, नसेल तर कोरडा शिदा घेऊन जा, तिथं नैवेद्यसुद्धा मिळतो. आणि त्यानंतर हा सगळा कुलाचार करा आणि जो तुमचे स संकल्प आहे तो तुमचा पूर्ण होईल आणि तुम्हाला ह्या सगळ्या कर्जाच्या ह्याच्यातनं किंवा तुम्हाला हे सगळे प्रॉब्लेम आहेत ह्याच्यातनं तुम्हाला एक मार्ग मिळेल आणि तुम्ही तुमच्या ह्याच्यातनं पुढे जाल. तर ही सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण बघा, आपण खूप सेवा करतो, बऱ्याच वेळाला असं होतं आपण खूप सेवा करतो, बाकीच्या सगळ्या देवांची सेवा करतो, पारायणं करतो, पण त्यातनं आपल्याला मार्ग मिळत नाही. पण त्या तेच महत्त्वाचं आहे की आपल्या आपल्याला जर आपल्या कुलाचं रक्षण करणारी आपली कुलदेवीच आपण जर विसरलो असेल, तिलाच विसरलेला असेल, तर तुम्ही बाकीच्या कितीही देवांची सेवा करा, तुम्हाला अजिबात त्याच्यामध्ये फरक पडत नाही. पहिल्यांदा आपल्या आपल्या कुलदेवीची सेवा करावी लागते, तिचा कुलाचार करणं महत्त्वाचं आहे. ज्याच्या वेळेस आपल्या मूळ पीठावर जाऊन आपल्याला तिची सेवा, तिला काही वेगळं पाहिजे नसतं, ती फक्त भावाची भुकेली आहे, तिची साधी भोळी तुम्ही ही सेवा करा, साध्या भोळ्या भावाने तुम्ही हे करा, तिची सेवा करा, तरी ती मान्य करून घेते. ती आपल्या म्हणजे आपल्या वाईट गुणांसहित सुद्धा आपल्याला ती स्वीकारत असते. त्याच्यामुळे आपल्याला देव हा भावाचा भुकेला असतो, त्यांना वेगळं असं काही तुम्हाला करायची गरज नसते. पण देवाला विसरूनही चालत नाही. आपल्या कुला कुलाच्या कुलाचा कुलाचार आपल्या कुलाचा कुलाची रक्षण करणारी जी आपली कुलदेवी आहे, कुलदैवत आहे, तर त्यांचा कुलाचार करा तुम्ही आणि तुमच्या सगळ्या प्रॉब्लेममधून तुमची सुटका होईल, शंभर टक्के होईल, एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्ही हे असा अभिषेक करा आणि तुमचे सगळे प्रॉब्लेम जे आहेत ते नक्की सॉल्व्ह होतील आणि लवकरात लवकर सॉल्व्ह होतील. आणि तुम्हाला ज्यावेळेस तुमचे चार पाच अभिषेक होतील त्यावेळेस तुम्हाला त्यातनं लगेच रिझल्टसुद्धा जाणवायला लागेल बघा. आणि असं नाही की तुम्हाला पूर्ण तुमचे एकशे आठ झाल्यानंतर किंवा एकावन्न झाल्यानंतरच तुम्हाला रिझल्ट दिसेल, तर तसं नाही. तुम्हाला पंधरा दिवसातच, पंधरा तीन आठवड्यातच तुम्हाला रिझल्ट जाणवेल, तुम्हाला तुमच्या सेवेचं तुम्हाला फळ मिळायला सुरू होईल आणि त्यानंतर तुम्ही जोमाने सेवा कराल. जे मला स्वतः आलेले अनुभव आहेत ते मी नेहमी तुमच्याशी शेअर करत असते. म्हणून आपल्या आपल्या कुलदेवी कुलदेवतांना कधीही विसरायचं नसतं, त्यांचा नित्यनियमाने आपल्याकडं कुलाचार हा झाला पाहिजे. आता अभिषेक हे तुम्हाला मी कर्जमुक्तीसाठी सांगितलेलं आहे, तुम्हाला आता अभिषेकाचे उपाय जे सांगितलेले आहेत, नाहीतर आपल्याला नित्यनियमाने आपल्या कुलदेवीची सेवा जास्तीत जास्ती काही करायची नसते. आपल्या कुल आपल्या देवघरामध्ये टाक असतील किंवा आपल्या देवघरामध्ये जर देवी देवीची मूर्ती असेल, देवतांच्या मूर्त्या असतील, तर नित्यनियमाने सर्व देवांबरोबर त्यांचीसुद्धा त्याच प्रकारे पूजा करायची असते, हे सगळं करायचं असतं. किंवा मंगळवार शुक्रवार असेल तर आणि ज्या म्हणजे आपण ह्या करतो, सेवा करतो, ह्याच सेवा करायच्या असतात, जास्त बाकीचं काहीच करायचं नसतं. तर दुर्गा दुर्गा स्तोत्र तुम्ही वाचू शकता. बघा आपल्या स्वामींच्या नित्यसेवा स्तोत्र मंत्र या ह्याच्यामध्ये दुर्गा स्तोत्रसुद्धा आहे, तर ते सुद्धा तुम्ही मंगळवारी शुक्रवारी त्याचं पठण करू शकता. तर असं आहे, म्हणून आपल्या कुलदेवी कुलदेवतांना कधीही विसरून चालत नाही, त्यांचा कुलाचार हे करणं खूप महत्त्वाचं आहे. तर चला तर आज तुमच्यासाठी मला हा रिक्वेस्टेड व्हिडिओ होता, तुमच्या खूप म्हणजे हे होत्या म्हणून त्याच्यासाठी मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. हा उपाय नक्की करून बघा आणि जर ह्या ताईसारखाच कोणाचा असाच प्रॉब्लेम असेल तर त्यांनीसुद्धा नक्की ही सेवा करा, तुमच्या कुलदेवी कुलदेवतांची ही सेवा करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट जाणवेल, तुम्हाला तुमच्या कर्जातून तुम मुक्ती मिळेल आणि तुमचा संसारसुद्धा सुखाचा होईल, मुलं बाळं व्यवस्थित राहतील. शिक्षणाच्या संबंधित असो काही असो बघा, आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा कुलाचार सर्वात अगोदर करायला पाहिजे. तर चला तर आजच्यासाठी एवढंच होतं. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आई जगदंबेच्या चरणी रुजू करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला इथंच थांबवते. भेटूया आपण उद्याच्या छान छान नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आईसाहेबांचा.